कर्जत विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांची पत्रकार परिषद. कर्जत विधानसभा मतदारसंघात पुन्हा एकदा महायुती शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार महेंद्र थोरवे पुन्हा एकदा मतदारसंघात आमदारपदी निवडून आले. महेंद्र थोरवे यांनी प्रथमच आमदारपदी निवडून आल्यानंतर पत्रकार परिषद घेत मतदारांचे आभार मानले. तसेच कर्जत विधानसभा मतदारसंघात तिहेरी लढत झाल्याचं पाहायला मिळालं. महायुतीने कर्जत विधानसभा मतदारसंघात युतीचा धर्म न पाळता अपक्ष उमेदवार दिल्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि आदिती तटकरे यांचा चांगला समाचार.
खरं तर आपण राज्याचा निकाल आतापर्यंत आपण जर पाहिला तर नाना पटोले असतील, त्याच्यानंतर आमचे मंदाताई म्हात्रे असतील, त्यांच्याच राष्ट्रवादीचे असणारे जे अक अकराशे मतांनी निवडून आले दिलीप वळसे पाटील, रोहित पवार, हे जवळजवळ पाचशे चारशे हजार अकराशे मतांनी निवडून आलेले आहेत. आणि हे आपण पाहिलेलं आहे आतापर्यंत. दिलीप वळसे पाटील तर कित्येक वर्ष राजकारणामध्ये आज आहेत. ही हे ह्यावेळची ही निवडणूकच अशा पद्धतीने झालेल्या काही मतदारसंघात झालेल्या होत्या आणि ते हजार बाराशे अकराशे आठशे चारशे अशा मतांनी दोनशे मतांनी सुद्धा निवडून आलेले आपण आमदार त्या ठिकाणी पाहिलेले आहेत. मी तर या मतदारसंघामध्ये पाच हजार सातशे मतांनी निवडून आलेलो आहे. ह्या मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसचा माझा जो लीड होता तो अठरा हजार मतांनी होता, परंतु शिवसेना एक संघ होती. परंतु ह्या वेळेस ह्या मतदारसंघामध्ये शिवसेनेने जवळजवळ अठ्ठेचाळीस हजार आठशे मतं, जवळ एकोणपन्नास हजार मतदान शिवसेने उबाठाने या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि ते घेतलेलं असताना सुद्धा या ठिकाणी ही निवडणूक तिर तिरंगी लढत झाली आणि याच्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं मतदान हे शिवसेना महायुतीला झालेलं आहे आणि हे आपल्या लक्षात त्या ठिकाणी येईल. आणि म्हणून ही जी ह्या मतदारसंघामध्ये जो काय मी निवडून आलेलो आहे आणि जे काय आता वक्तव्य श्रीवर्धनच्या त्या आमदारांनी त्या ठिकाणी केलेलं आहे, त्यांचं नावही त्या ठिकाणी घेणार नाही, तर मला एवढा त्यांचा तिटकारा आलेला आहे त्या ठिकाणी. त्यामुळे त्यांनी जे काय वक्तव्य त्या ठिकाणी केलं, मी काटावर पास झालेलो नाही. मी पाच हजार सातशेच्या मताधिक्याने निवडून आलेलो आहे. तुमचे आमदार जे निवडून आलेले आहेत ते काटावर पास झालेले आहेत, जे अकराशे बाराशे दोनशे आठशे मतांनी निवडून आलेले आहेत. हां, परंतु माझं मताधिक्य जे काय घटलेलं आहे हे मताधिक्य घटवण्याचं काम महायुती या ठिकाणी असताना सुद्धा राष्ट्रवादीने अपक्ष उमेदवार या ठिकाणी दिला गेला आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीने छुप्या पद्धतीने मला पाडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. माझं मताधिक्य जे घटलेलं आहे ना, ते त्या पालकमंत्र्यांना म्हणावा, तुमच्या बापाला विचारा, तुमच्या बापाचं हे पाप आहे की माझं जे मताधिक्य घटलेलं आहे ते तुमच्या बापाने या मतदारसंघामध्ये केलेलं पाप आहे, त्यामुळे माझं मताधिक्य घटलं. परंतु मी काटावर पास झालेलो नाही, मी पाच हजार सातशे मताच्या लीडने निवडून आलेलो आहे.
सुनील तटकरेंना माहिती आहे की त्यांनी शिवसेना महायुतीशी गद्दारी केलेली आहे आणि ते एका राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ते असतानासुद्धा त्यांनी अशा पद्धतीचं कृत्य करणं हे वरिष्ठांना पण ह्या गोष्टीची कल्पना आलेली आहे. शिंदे साहेबांना आलेली आहे, फडणवीस साहेबांना सुद्धा याची कल्पना आलेली आहे, अजितदादांना सुद्धा कल्पना या गोष्टीची आलेली आहे. त्यामुळे आज जे काय ते बोलत आहेत त्या ठिकाणी की मला त्या गोष्टी मी निग्लेक्ट करतोय निग्लेक्ट करतोय, अरे तुम्ही चूक केलेलीच आहे ना, ती कबूल आता ती सगळ्यांसमोर आलेली आहे, हे सगळ्यांसमोर सत्तेसमोर आलेलं आहे ना का हा राष्ट्रवादीचाच उमेदवार त्या ठिकाणी अपक्ष दिलेला होता, त्याला सगळं आर्थिक बल पण देण्याचं काम केलं, प्रशासन सगळं हाताळण्याचं काम केलं, सगळं काम सुनील तटकरे या ठिकाणी आणि त्याचे परिवार या ठिकाणी करत होते. त्यामुळे त्यांनीच हे केलेलं आहे. सुनील तटकरेंनी महायुतीमध्ये राहून महायुतीशी प्रतारणा करून त्या ठिकाणी गद्दारी करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे.